नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बेसन बटाटा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघताय तुम्ही, आपण छान बारीक असे बटाटे चिरून घेतलेले आहे. बेसन लागणार आहे आपल्याला, लाल तिखट, काश्मीरी मिरची, हळद आणि धने पावडर. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे लांब, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करणार आहोत. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. राई चांगली तडकू द्यायची आहे. हे जिरं टाकलं आपण. थोडंसं हिंग, हा बारीक चिरलेला लांब कांदा आपण आता टाकतोय. लालसर असा परतून घ्यायचा आहे. आपण हे बेसन थोडंसं तेलामध्ये भाजून घेणार आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे बेसन. सतत फिरवत राहायचं आहे, म्हणजे बेसनचा गोळा होणार नाही.
काश्मीरी मिरची आपण टाकतोय आता, हळद, हे पण मिश्रण आपण एकत्र चांगलं करून घेऊया. आणि धने जिरे पावडर. आता आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. चांगलं परतून घ्यायचं आहे मिश्रण. आता हे लांब चिरलेले बटाटे आपण टाकतो याच्यात. हे आपण चांगलं एकत्र करून घेऊया. मीठ आपण चवीनुसार टाकायचं आहे. आपण झाकण ठेवून झाकणावर थोडंसं पाणी टाकून वाफेवर शिजवून घ्यायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आपली बेसन बटाटा. तुम्ही बघू शकता बेसन बटाटा किती सुंदर दिसतोय. ट्राय करा तुम्ही, खूप छान लागतो खायला.